प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुकातर्फे निवेदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 6 ऑगस्ट रोजी पनवेल तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. उरण, पनवेल, नवी मुंबईत निर्घृण हत्या झालेल्या महिलांच्या न्यायासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवा व अशा नराधमांवर अंकुश भय राहावे म्हणून गुन्हेगारांना आरोप सिद्ध झाल्यास कठोर दंड म्हणून फाशीची शिक्षा देण्यात यावी व कायद्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी शक्ती कायदा अंमलात आणण्यासाठी गती द्यावी, अशा मागण्या करीत पनवेल प्रांत कार्यालयापासून ते तहसील कार्यालयापर्यंत घटनेचा निषेध करीत जोरदार घोषणा देण्यात आल्या. महिला सुरक्षिततेच्या दृष्टीने राज्य सरकारने कठोर कायदा उपाययोजना न केल्यास मनसे सैनिक रस्त्यावर जनआंदोलन करतील, असा इशाराही देण्यात आला. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री कार्यालय, रायगड जिल्हाधिकारी कार्यालय येथे सदर निवेदन पाठवण्यात आले असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी, कार्यकर्ते व महिलांचा शिष्टमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
एक नारा दिल से, शक्ती कायदा लागू करा, फास्ट ट्रॅक चालू करा, फास्ट ट्रॅक लागू करा.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये. तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने 48 तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस ठेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देतो का 48 तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी. 48 तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो.
सुरुवात करतात, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमची मागणी एवढीच आहे की शक्ती कायदा अंमलात आणा आणि पोलिसांना गृह मंत्रालयाकडनं काहीतरी असे मोकळ्या हाताने त्यांना काहीतरी सूट द्या, जेणेकरून ह्यांना ते वेळीच थांबवू शकतील आणि पुढे दुसरा माणूस हे करायची हिंमत सुद्धा करणार नाही.
अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं.
पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल. याच्या अगोदर शक्ती कायदा तर तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.